अजय उमाळकर यांच्या निवासस्थानी गोमाता पूजन सोहळा संपन्न. श्रावण सोमवार निमित्त भव्य शोभायात्रेतून गोमातेचे आगमन, भक्तिभावाने पूजन, उपस्थितांना फराळाचे वितरण. भारतीय संस्कृतीमध्ये गोमातेला मातृतुल्य मानले जाते. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असल्याची श्रद्धा असून तिच्या पूजनाने घरातील वातावरण पवित्र व सकारात्मक होते असा समज आहे. अशाच श्रद्धेने प्रेरित होऊन महाराष्ट्र अर्बन परिवाराचे कार्यकारी संचालक अजय उमाळकर यांनी श्रावण सोमवारच्या पावन पर्वावर त्यांच्या नवीन निवासस्थानी गोमातेच्या पूजनाचा भक्तिमय कार्यक्रम आयोजित केला. या पूजनासाठी गोमातेला केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या शेतातून वाजत गाजत ढोल ताशा, लेझिम पथक आणि पारंपरिक वेशभूषेतील शोभायात्रेतून परिवार कलेक्शन या उमाळकर यांच्या निवासस्थानी आणण्यात आले. या भव्य मिरवणुकीत परिसरातील अनेक श्रद्धाळू आणि भक्त सहभागी झाले होते. निवासस्थानी पोहोचल्यावर महाराष्ट्र अर्बन परिवाराचे कार्यकारी संचालक.